ओम साईराम. आज आपण साईबाबांची आणखी एक कथा पाहणार आहोत. एकदा एका भक्ताने साईबाबांकडे येऊन त्यांना काही देणगी दिली. साईबाबांनी त्या भक्ताला सांगितले की, तुम्ही एका वडाच्या झाडाखाली जा आणि तेथे कडवा पाणी पिऊन आलात तर तुमचा सर्व त्रास आणि दुःख दूर होईल. भक्ताने लगेचच बाबांच्या आज्ञेप्रमाणे वडाच्या झाडाखाली जाऊन कडवा पाणी प्यालं. परंतु तो कडवा पाणी प्यायल्यावरही त्याला काही फरक पडला नाही. त्याच्या जीवनातील संकटे आणि दुःख कायम राहिली. त्याच दिवशी साईबाबा त्या भक्तांच्या जवळ आले आणि त्याला हसत हसत सांगितले, पाणी कडवट असले तरी तुमच्या जीवनातले कडवटपण आणि त्रास जाऊन जातील, जोपर्यंत तुमचं मन पवित्र आणि भक्तीने भरलेलं नसेल तोपर्यंत. ही कथा दाखवते की जीवनातील अडचणी आणि संकटे बाह्य कारणामुळे नाही, तर आपल्या मनोवृत्तीमुळे असतात. साईबाबांनी आपल्या भक्तांना नेहमीच धीर देऊन जीवनाला एक सकारात्मक दृष्टिकोन पाहण्याचा मार्ग दाखवला. ओम साईराम.